T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. दहा वर्षाच्या मुलाच्या आईने केल्या भावना व्यक्त. शासनाने पंधराशे रुपये देण्याऐवजी आमच्या मुलांना उपचारासाठी सर्व सोयी सुविधा ग्रामीण रुग्णालयात यवत दौंड या ठिकाणी उपलब्ध करून द्याव्यात. खेळायला गेलेला दहा वर्षाचा मुलगा खेळताना पडला, त्याच्या पायाला लागले म्हणून आई वडील दौंड तालुक्यातील यवत गावामध्ये ग्रामीण रुग्णालयात आले. या ठिकाणी घेऊन आले. फ्रॅक्चर असल्या कारणास्तव त्याला प्लास्टर करण्यासाठी पुणे ससून या ठिकाणी पाठवण्यात आलं. या ग्रामीण रुग्णालयात फक्त शुक्रवारी डॉक्टर येतात असे त्यांना सांगण्यात आले. त्यावेळी त्या मुलाच्या आईने आपल्या भावना व्यक्त केल्या की शुक्रवारी डॉक्टर असतात, उपचार केला जातो, पण या ठिकाणी इतर दिवशी देखील शासनाने या सुविधा उपलब्ध करून दिल्या तर आम्हा सर्वसामान्यांना दिलासा भेटेल अशा भावना व्यक्त केल्या. आजही सर्वसामान्य गरजू लोकांच्या अपेक्षा काय आहे हे शासनाला कळणार कधी, असा प्रश्न मुलाच्या आई वडिलांनी उपस्थित केला आहे. पुण्याला घेऊन जावं म्हटल्यानंतर पालकांचे डोळे पाण्याने भरून आले. आपल्याच गावात तालुक्यात कमी खर्चात ताबडतोब मुलावरती उपचार झाला तर किती बरे झाले असते. प्रतिनिधी सिद्धार्थ भालेराव.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.